बऱ्याच जणांची नावडती भाजी म्हणजे दुधी भोपळ्याची भाजी. जर या पद्धतीने तुम्ही दुधी भोपळ्याची कढी केली तर सर्वांना आवडेल. आज आपण ह्या दुधी भोपळ्याची पारंपरिक पद्धतीने कढी करणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने, चवीला पण एकदम छान अशी होणारी. नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दुधी भोपळ्याची कढी एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहणार आहोत. इथं बघा, मी थोडासा दुधी भोपळा घेतला आहे. एक मोठी वाटी दुधी भोपळा घेतला, असा बारीक चिरून घेतला आहे आणि पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. बारीक फोडी केल्यामुळे तो पटकन शिजला जातो, त्यासाठी एकदम बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर घेतली, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, चार पाच कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलं आहे आणि पाऊण वाटी हे ताक घेतलं आहे. आणि आता आपण कढईमध्ये हा दुधी भोपळा घालून घ्यायचा आहे आणि मी यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतलं. अशीच कढई आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायची आहे. पंधरा मिनटं आपण हा भोपळा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया. खलबत्त्यामध्ये मी मिरच्या, लसूण, कोथिंबीर घालून घेतली आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी एक चमचा मीठ घातलं. मीठ घातल्यामुळे आपलं हे वाटण पटकन बारीक होतं, त्यासाठी मी आत्ताच मीठ यामध्ये घालून घेतलं. आपलं हे कुटून झालं आहे आणि हे ताक आहे त्यामध्ये आपण हे बेसन घालून घ्यायचं आहे आणि ह्या ताकामध्ये आपल्याला हे बेसन चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. याच्या गुटळ्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. ह्या गुटळ्या बघा फोडून झाल्या. आता हे आपण बाजूला ठेवू. आपल्या ह्या भोपळ्याला चांगली उकळी आलेली आहे आणि याच्यावर झाकून झाकून घ्यायचं म्हणजे पटकन शिजला जाईल. पंधरा मिनिटांनंतर बघा आपला भोपळा मऊ असा शिजला गेलेला आहे आणि याचं पाणीसुद्धा आटलं गेलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा भोपळा आपण कढईमध्येच बारीक करून घेणार आहोत. तुम्ही तांब्याने सुद्धा असा भोपळा बारीक करून घेऊ शकता. एकदम बारीक असा हा भोपळा आपल्याला करून घ्यायचा आहे. इतका भोपळा मी बारीक करून घेतला. हा भोपळा आता काढून घ्यायचा आहे. कढई मी धुवून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं मोहरी तेलामध्ये चांगली फुटली की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता बारीक चिरून घेतल्यामुळे तो आपल्या पोटात पण जातो आणि आपल्याला तो काढून टाकता येत नाही, त्यासाठी कढीपत्ता चिरून घालावा.
आणि हे वाटण आहे ते तेलामध्ये असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण असं तेलामध्ये मी भाजून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळद पण तेलावर थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे. आणि जो आपण बारीक केलेला भोपळा आहे तो यामध्ये घालून घेतला आणि भोपळा या मसाल्यामध्ये चांगला असा मिसळून घ्यायचा आहे. हे चांगलं असं मिसळून झालं की आता ताकामध्ये आपण जे बेसन मिसळलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आणि परत हे चांगलं असं हलवून घ्यायचं. आता यामध्ये मी ताट धुवून पाणी घातलं आहे आणि तुम्हाला कढी किती पातळ घट्ट पाहिजे आहे तेवढी तुम्ही पाणी यामध्ये घालून घेऊ शकता. हे बघा, मी परत हे चांगलं असं हलवून घेतलं. अजून आपली ही कढी थोडी घट्ट वाटत आहे. यामध्ये परत मी एक ग्लास पाणी घालून घेतलं. आपल्याला या कढीला एक उकळी काढून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटात आपल्या ह्या कढीला चांगली उकळी येते. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. बघा, आपल्या ह्या कढीला उकळी आलेली आहे आणि चमच्याने हे असं चांगलं तळापासून हलवून घ्यायचं. एकदम घट्ट दाटसर आपली ही भोपळ्याची कढी बघा तयार झालेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते किती छान आपली ही भोपळ्याची कढी दिसत आहे. तुम्ही बघू शकता, जशी आपण ताकाची कढी करतो तशीच ही भोपळ्याची कढी दिसते पण आणि चवीला सुद्धा तशीच लागते. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गरमागरम आपली ही दुधी भोपळ्याची कढी बघा तयार झाली आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत कशाबरोबर खाल्ली तर एकदम भारी लागते. तुम्हाला ही दुधी भोपळ्याची कढी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.